दीक्षा अशोक मोठे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बुंबेवाडी. मी इयत्ता सहावीत शिकते. आज वक्तृत्व स्पर्धेत माझा विषय आहे शिवरायांचा छावा. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टविधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, रीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय गुणावंत, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. आणि अशा निचयाचे महामेरू, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे जंगलाचा राजा सिंह आणि अशा सिंहाचा छावा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. आपले शंभूराजे धर्मासाठी व स्वराज्यासाठी दुःखा पलीकडे जाऊन देहाची विटंबना झाल्यावरही रक्ताच्या प्रत्येक थेंबाबरोबर धर्माचे रक्षण करणारा, स्वराज्याच्या प्रतिमेसाठी आत्मबलिदान देणारा असा शूरवीर शिवरायांचा छावा म्हणजेच माझे शंभूराजे. छत्रपती शिवाजी महाराज व महाराणी सईबाई यांचे थोरले चिरंजीव म्हणजेच संभाजीराजे. त्यांचा जन्म 14 मे 1657 रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला. वयाच्या अवघ्या 31 वर्षाच्या त्यांच्या जीवन प्रवासात त्यांनी फक्त आणि फक्त स्वराज्य धर्माचे रक्षण केले. अहो, आज 31व्या वर्षाची मुले मोबाईलवरील रील बघण्यात, व्हिडिओ बनवण्यात व्यस्त आहे, परंतु 31व्या वर्षी क्रूरकर्मी औरंगजेबची झोप उडवणारा, त्याच्या अमाप सैन्याला आपल्या गनिमी काव्याने हरवणारा, औरंगजेबच्या शिरावरील मुकुट काढायला भाग पडणारा आणि प्रत्यक्ष सिंहाशी दोन हात करून सिंहाचे जबडे फाडून त्याला यमसदनी पाठवणारा छत्रपती संभाजी महाराज प्रत्येक युवकांचा आदर्श असला पाहिजे. प्रत्येक युवकांचा आदर्श असला पाहिजे. गुरांमधील लढाई छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या गनिमी काव्याने औरंगजेबचा सगळा खजाना गनिमी कावा करत लुटला व जनतेच्या सत्कारी लावला. औरंगजेब जी चाल खेळेल ते हाणून पाडण्याचे काम संभाजीराजे करत होते. असे म्हणतात की औरंगजेब शंभूराजे स्वप्नात येऊन भीती घालव, त्यामुळे औरंगजेब शांतपणे कधी झोपला नाही. शंभूराजांना बालपणापासून आई प्रेमाविना गेले. आयुष्यभर ते आईच्या प्रेमासाठी आसुसले होते. बालपणापासून शिवरायांबरोबर लढाईस गेलेले शिवरायांचे गुण त्यांच्यात उतरले होते. त्यांना स्वराज्य रक्षणात पदोपदी मदत करणारे हंबीरराव मोहिते, रायप्पासारखे सैनिक व कवी कलश सारखा सावलीप्रमाणे साथ देणारा मित्र, यामुळे त्यांना आणखीच बळ मिळाले होते. तब्बल 9 वर्ष औरंग्याच्या नाकातला दम ठेचून ठेवणारे माझे शंभूराजे अखेर पकडले गेले. तब्बल 40 दिवस माझ्या राजाचा अमानुष छळ करण्यात आला. त्याच्या शरीरावर रक्त बंबाळ करून त्यावर मीठ चोळले गेले, डोळे फाडले गेले.
शरीराचे तुकडे तुकडे करण्यात आले. डोळ्यात उकरत्या तारा घालून डोळे फाडले गेले. अखेर 11 मार्च 1689 रोजी माझ्या राजाला महावीरान आले. शंभूराजांना जर आपल्याच माणसांनी जर दगा दिला असता तर आज मराठ्यांचा इतिहास फक्त महाराष्ट्रात नव्हे तर अखंड हिंदुस्थानावर कोरला गेला असता. जाता जाता मी एवढेच म्हणेन, छावा शिवबाचा छावा, छावा संभाजी राजा, छावा शिवबाचा राजा, छावा संभाजी राजा. शिवराय, तुम्ही कुठे आहात मला माहित नाही, पण तुम्हाला नमन करून सांगते. शिवराय, तुम्ही कुठे आहात हे मला माहित नाही, तुम्हाला नमन करून सांगते. पुढच्या जन्मी जर जन्माला आले तर मराठ्यातच येईल, पुढच्या जन्मी जर मरण आले तर मराठ्यातच मरील आणि आनंदाने. जय जय छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की धन्यवाद.
जय. जय. जय.